हाय हॅलो नमस्कार. तर परत एकदा एका नवीन व्लॉगमध्ये व माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत. आजच्या दिवसाची म्हणजे आज खूप दिवसातून व्लॉग पण येते, तर ठीक आहे. संक्रांतीचा व्लॉग मला बनवायचा होता डायरेक्ट, कारण पाठीमागं जो बाळ मुलगा झाला का मुलगी झाली ह्याच्यानंतर म्हटलं एक संक्रांतीचा बनवा, कारण वेळ तसा भेटतच नाही मला. आणि हां म्हणून मग हां 15 तारखेला संक्रांत होती, परंतु 15 तारखेला संक्रांतीच्या वेळेस आमच्या गावातले एक काकू वारलेला, म्हणजे आमच्या जवळच्याच होते त्या, त्याच्यामुळं संक्रांत करता नाही आली. आणि मग त्याच्यानंतर दहावा झाल्याच्यानंतर म्हणजे 10 दिवस झाल्याच्यानंतर म्हणजे काल दहावा झाला आणि आज संक्रांत करायचं, परवा दिवशी दहावा झाला आणि आज संक्रांत करायचं ठरलं. मग आज संक्रांत करायचं तर खूप मोठा किस्सा झाला मला आवरायचा, कारण काय झालं, मी साडी घालणार होते. साडी घालायचं तर विषय झाला की बाळ खेळत होता आणि मी साडी घालत होते. साडी घातली आणि साडी घातल्यानंतर तो रडायला लागला. मी त्याला घेतलं तर तो तर मला ओळखनाच, तो खूप जास्त रडायला लागला, मग तो मला ओळखनाच झाला. आणि त्यामुळं मी साडी कॅन्सल केली, साडी घातली नाही. मग मी हा ड्रेस घातला, ड्रेस घालूनच ओसायला गेले, ओसून आले. आणि हां माझी संक्रांत अशीच झाली, कारण मला मला खूप फास्ट, मी फक्त एकच देवाला, तिथंच मारुतीचं मंदिर आहे आमच्या वस्तीवर, तिथंच मी जाऊन आले. आणि आता आई वगैरे जातील. झोपलाय छान, पण छान काय लगेच उठतोय 10 मिनिटात. तर छान दिसते साडी. काय म्हणतात काय की बाप्पा बैल आ की फोटो घेते, थांब की एक काय काय दाखवते. हे नसती जात. आता मी तुला ओसायला लावते, कुंकू लावते, व्हिडिओमध्ये मी दाखवते काय. हे बघ कसं दिसायलंय, छान छान दिसते की साडी. त्याला जाऊन झालं, त्याच्यानंतर हा आंघोळ करून झोपला होता थोडा वेळ. तर आता ह्याची मी ह्याला तर मी आवरते. आवरू आवरू पिल्लूला आवरू सांग मग, आवरायचं का तुझं? आवरायचं बोल, बोलतोय का गं? नाही नाही बोलत. चला आता आपण ड्रेस घालूया. थंडीचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे त्याला फुल बाहेरचे शर्ट पण ते घेतलेले तर आता त्याला शर्ट घालते मी पहिले. नाही अगोदर त्याचा मेकअप करते, पावडर लावते त्याच्या पोटात घालते. अय्यो, आणि त्याला पावडरचा एवढा छान वास आवडतो ना, तो इतका छान म्हणजे ते स्मेल आला ना पावडरचा तर लई छान, म्हणजे आवडतो म्हणण्यापेक्षा आता तुम्हाला वाटेल की इतक्या लवकर काय करायला लागलंय, पण ना तो लगेच असा हसतो चेहरा, असा त्याचा हसरा होतो चेहरा लगेच पावडर लागले. अशी छान छान पावडर लागले की कशा हसत नकट ना.
अय्यो, ये छान वाटतं ना? वाटतं छान, छान छान वाटतं. ये छान छान वाटतं लाडाला. काय इथेच आहे आई. काय हसत काय काय हसत, काय स्माइल देतोय. अरे का होते बाबा? काय झालं? काय खोकला आला? खोकला आला? अरे <laughs> झोपायचं तर नावाने पत्ताच नाही, कसलं झोपायचंच नाही. दुपारी आंघोळ करून नाही झोपल्यावर तब्येत कशी छान होईल ना. हो हो. काय होतंय भाऊ तुला? घाबरतो तर लई. <laughs> घाबरतोस काय? घाबरतोय ये, घाबरतो का लई? अयो, काय होतंय? का होतं तुला?
बोलायचं हसायचं असेल तर त्याच्या मूडवर हसतो, नंतर हसतच नाही. गप्पा पण मारतो छान छान. तुला नाही तुला नाही हो, छान छान शब्द होतोय. मजा. थंडीच नाही वाजत मग. रडायच नाही. झालं झालं. आई म्हणतो, आई म्हणते का ग? ए बाबू.